उजनी धरणाचे सायंकाळचे अपडेट आले आहेत. आज सोमवारी उजनी धरणाची सायंकाळची परिस्थिती पाहूयात. उजनी धरणात येणारी जी आवक होती ती वाढली आहे, त्यामुळे उजनी धरणामधून मोठा विसर्ग आज सकाळपासून सोडला जात आहे. सायंकाळच्या अपडेट्सनुसार उजनी धरणात चौतीस हजार चौदा क्युसेकने पाणी जमा होत आहे, तर दुसरीकडे उजनी धरणाच्या मुख्य दरवाजांमधून तब्बल एक लाख क्युसेकचा विसर्ग भीमा नदी पात्रात सुरू आहे. याशिवाय पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन योजनेसाठी एकशे ऐंशी क्युसेक, टनेलमधून दोनशे क्युसेक आणि मुख्य कालव्यामधून सहाशे क्युसेकचा विसर्ग कायम आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे एकवीस टी एम सी इतका झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावन्न टी एम सी आहे. उजनी धरण एकशे सात पूर्णांक पंच्याऐंशी टक्के भरलेलं आहे.